बसवला नाही बघ
हा.
बघ. हम्म. काय म्हणताय? खायचलो तुम्ही
देवाच्या ओढण्यातले.
देवाच्या वाटण्यातलो?
हम्म.
बाप रे, काय खाताव काय?
काय त्या पोरांचे फरसान दिला नाही या.
फरसान दिला नाही हा. मग असो देवा हरको कशा बसवा
फरसान खातो. मग देवच हो मी.
देवी लो तुझ्या अंगात.
बे जाऊ, चप्पल बाजू कर.
थांब तुझो अरे यावर चल, तुझो देव उतरवतोय मी.
नाही, चप्पल मारून देव उतरितो हा.
हा? कांतारा देव इलो आता याच्यात.
हो, चप्पल आ-
नाही, त्याला बाकी चप्पल उतरूचा. मग चांबळे चांबळे ठेवून चांबळेचे बघ.
अच्छा, तांबड्याची चप्पल घेऊन ए देवी लो रे याच्यावर.
चांबळे आणलो.
वाईट वाढवून दाखव.
हम्म.
मेले मुंडकी हलव.
काय काय हव्या तर मागवून घे पोरांकडे आताच.
काय फरसान खातो जरा, थांब जरा.
अजून काय व्हाया तुका?
थांब जरा सांगतोय.
काय व्हाया त्या सांग.
काय उलट्या पाठी आहे ए, उलट्या पिसाचा कोंबडा हवी.
हा ए पोरानू, देवाक उलट्या विषाचा कोंबडा व्हाया.
झाडावर पा.
अरे देवा, पोरा म्हणतात आमकाच खावका पिसावाला कोंबडा नाही, तुका उलटा पिसाचा खैसून आणू?
हा, आता तुमका उलट टांगीन.
काय देवाच्या डोक्यावर केस नाही होत. पिसाळायस बघ.
आता तुमका उलट टांगीन.
हा असा कसा आहे? आम्ही ना आता तो बघता.
कोंबड्याची.
आता तुमका उलट टांगीन.